अमेरिकेत काम करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक भारतीयांसाठी H1B visa हा एक महत्त्वाचा मार्ग. मात्र आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald Trump यांच्या सरकारनं या व्हिसाच्या निवड प्रक्रियेत मोठा बदल घडवण्याचा प्रस्ताव मांडलाय. या बदलामुळे कमी पगार असणाऱ्यांचं टेन्शन वाढणार आहे. हा बदल काय आहे आणि याचा परदेशी विद्यार्थी आणि टेक प्रोफेशनल्सवर काय परिणाम होणार, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald Trump यांनी कमी पगार घेणाऱ्यांचं टेन्शन वाढवलंय. H1B visa हा अमेरिकेतील टेक आणि इतर क्षेत्रातील कुशल कामगारांसाठी सर्वात लोकप्रिय व्हिसा. मात्र Trump सरकारच्या नव्या प्रस्तावानुसार आता हा व्हिसा मिळवणं कमी पगाराच्या कामगारांसाठी कठीण होणार आहे. येत्या मार्च 2026 पासून हा नियम लागू होऊ शकतो. या प्रस्तावानंतर व्हिसासाठी लॉटरीऐवजी पगाराच्या आधारावर निवड होईल. सध्या H1B व्हिसासाठी दरवर्षी 65,000 व्हिसा आणि मास्टर्स किंवा त्यापेक्षा उच्च शिक्षण घेतलेल्यांसाठी 20,000 अतिरिक्त व्हिसा दिले जातात. याची निवड लॉटरीद्वारे होते. मात्र नव्या प्रस्तावानुसार आता उमेदवारांना त्यांच्या पगारानुसार 1 ते 4 अशा स्तरांमध्ये विभागलं जाईल. लेवल 4 आणि 3 मधील जास्त पगार असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य मिळेल. जर एखाद्या स्तरात जागांपेक्षा जास्त अर्ज असतील तर त्या स्तरासाठी लॉटरी पद्धत अवलंबली जाईल. या धोरणाचा सर्वात मोठा फटका परदेशी विद्यार्थ्यांवर होणार आहे, विशेषतः ज्यांना सुरुवातीला लेवल 1 किंवा 2चा पगार मिळतो. 2021च्या एका अभ्यासानुसार लॉटरी सिस्टीममध्ये परदेशी विद्यार्थ्यांना व्हिसा मिळण्याची शक्यता 54% जास्त होते. आता मात्र जास्त पगार असणाऱ्यांनी या जागा व्यापल्या तर नव्या पदवीधारकांना संधी मिळणं कठीण होईल. हा नियम लागू झाल्यास physics, microbiology, medical science, health care क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना तसेच शिक्षकांना व्हिसा मिळवणं जवळपास अशक्य होईल. याचबरोबर फिजिशियन, पिडियाट्रिशियन, डेंटिस्ट आणि IT व्यवस्थापक यासारख्या क्षेत्रातील प्रोफेशनल्सनाही अडचणी येऊ शकतात, कारण त्यांना लेवल 1चा पगार मिळतो. विशेषतः भारतीय विद्यार्थ्यांसाठी हा बदल मोठा धक्का आहे. अमेरिकेत शिक्षण घेणारे अनेक भारतीय लेवल 1 किंवा 2च्या पगारावर नोकरी सुरू करतात. नव्या नियमांमुळे त्यांना स्पर्धेत मागे पडावे लागण्याची शक्यता अधिक आहे. हा बदल अमेरिकेच्या टेक उद्योगावरही परिणाम करू शकतो. कमी पगाराच्या नोकऱ्यांवर अवलंबून असणाऱ्या स्टार्टअप्सना कुशल कामगार मिळवणं कठीण होईल. त्यामुळे काही कंपन्या परदेशात आपली कार्यालय हलवू शकतात. Trump सरकारचा हा प्रस्ताव अजूनही चर्चेत आहे. मात्र हा प्रस्ताव मंजूर झाला तर त्याचे परिणाम जगभरातील लाखो प्रोफेशनल्सवर होऊ शकतात. भारतीय विद्यार्थ्यांसाठी आणि टेक प्रोफेशनल्ससाठी हा बदल एक नवं आव्हान ठरणार आहे. कमी पगारवाल्यांचं अमेरिकेत जाण्याचं स्वप्न धोक्यात येणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.